2019च्या लोकसभा निवडणुकीत कपिल पाटील यांनी सुरेश टावरे यांचा 1,56,229 मतांनी पराभव केला होता. त्यावेळी कपिल पाटील यांना 5,23,583 मतं मिळाली होती. तर काँग्रेसचे उमेदवार सुरेश टावरे यांना 3,76,254 मतं मिळाली होती. आता ऐन निवडणुकीच्या तोंडावर कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यातील मतभेद वरिष्ठांच्या मध्यस्थीने दूर झालेत. कथोरेंवर पक्षानं लीड मिळवून देण्याची जबाबदारी दिली आहे. मात्र यंदा जिजाऊ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष निलेश सांबरे यांनी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली आहे. ते जिजाऊ विकास पार्टीकडून निवडणूक लढवणार आहे. ते कुणबी असल्यानं कुणबी मतदारांचा त्यांना लाभ होऊ शकतो. त्यातच त्यांना वंचित बहुजन आघाडीचा पाठिंबा असणार आहे. त्यामुळे भिवंडी लोकसभेसाठी वंचितचा मतदार आणि मुरबाड मतदारसंघाची वोट बँक हा विनिंग फॅक्टर असणार आहे. 2019 मध्ये भिवंडी लोकसभेत वंचित बहुजन आघाडीला 51,455 मतं मिळाली होती. मात्र त्यावेळी भाजप, शिवसेना, श्रमजीवी, कुणबी सेना, RPI, Athawale गट यांची वज्रमूठ बनली होती. तर स्वतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या मतदारसंघात 2 जाहीर सभा घेऊन वातावरण भाजपमय केलं होतं. सोबतच कुणबी सेनेचे प्रमुख विश्वनाथ पाटील यांनी कपिल पाटील यांना जाहीर केलेला पाठिंबा आणि जिल्ह्यात श्रमजीवी संघटनेची आदिवासी समाजावर असलेली पकड कपिल पाटील यांच्यासाठी जमेच्या बाजू ठरल्या होत्या. यंदाही पाटील महायुतीचे उमेदवार असल्यानं त्यांच्या विजयाचा मार्ग सुकर झालाय. यात विनिंग फॅक्टर म्हणजे वंचितचा मतदार आणि मुरबाड मतदारसंघाची वोट बँक. यातही पक्षानं आमदार किसन कथोरे यांना लीड देण्याची जबाबदारी दिल्यानं मुरबाड वोट बँक सुद्धा पाटील यांच्या पदरात पडली आहे. महाविकास आघाडीसोबत वंचित नसल्यानं त्यांना चांगलीच कंबर कसावी लागणार आहे. वंचितच्या मतदार राजानं सांबरे यांना आशीर्वाद दिले तर आघाडीची वोट बँक विभागली जाईल. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत सांबरे आणि म्हात्रे यांच्या युद्धाची बाजूला बसून मजा घेणारे कपिल पाटील विजयी पताका घेऊन नक्कीच लोकसभेत जातील यात शंका नाही. एकंदरीतच काय तर निलेश सांबरे यांच्या भूमिकेमुळे भिवंडी लोकसभेची विजयश्री कपिल पाटील यांच्या पदरात पडणार असं बोललं जातंय. अजय जोशी, Rajyamajha News.